नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक उळतकर. स्वागत आहे आपलं Yogiraj coaching classes या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण मागच्या क्लासमध्ये कसोट्यांचे डेमो क्लास पाहिला, कसोट्या शॉर्टकट कसे काढणे शिकलो. आज आपण शिकणार आहोत विविध जे वर्ग असतात ते कसे काढायचे आणि वर्ग काढण्याच्या शॉर्टकट ट्रिक्स मी आज तुम्हाला या क्लासमध्ये सांगणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या क्लासमध्ये आपण कसोट्यांचा डेमो क्लास पाहिला, तर यानंतर आज पाहणार आपण वर्ग करण्याच्या पद्धती. तर या दोन तीन पद्धती आहेत. आपण बऱ्याचशा वेळा काय होते की आपण वर्ग पाठ करतो, आपल्याला एक ते तीस पर्यंत वर्ग तर पाहिजातच, पण त्या अगोदर आपल्याला दोन अंकी संख्येचा किंवा तीन अंकी संख्येचा वर्ग करता आला पाहिजे. तर कोणत्याही भरतीत किंवा पोलीस भरती म्हणा, आर्मी म्हणा किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेत आपल्या मोठे मोठे वर्गांची उत्तरं निघत नाही. मग त्यासाठी मी आज तुम्हाला शॉर्टकट ट्रिक्स सांगणार आहे, त्या तुम्ही त्या क्लासमधून शिकून घ्याव्या. तर पहिला आज पाहू आपण कोणतीही दोन अंकी संख्या किंवा एकक स्थानी पाच असल्यास वर्ग करणे आणि कोणतीही दोन अंकी संख्या. आता कोणतीही दोन अंकी संख्या म्हटलं पण त्याच्या एकक स्थानी पाच पाहिजे. उदाहरणार्थ पहा पंचेचाळीस. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की पाच एकक स्थानी पाच आहे, पाचचा वर्ग पंचवीस ॲज it is जसा तसा, आणि चारच्या पुढे कोणता अंक आहे तर पाच, चार पंच वीस. झालं आपलं आन्सर, एका सेकंदात उत्तर निघते. पण आपले त्या अगोदर पाळेपाठ पाहिजात किंवा आपल्याला एक ते तीस पर्यंत वर्ग पाठ पाहिजात. दुसरं जर उदाहरण घ्यायचं झाल्यास पासष्ट. आता पाचचा वर्ग किती पंचवीस, सहाच्या पुढे अंक येते सात, सैन सात बेचाळीस. कारण बऱ्याचदा आपण काय करतो परीक्षेत आपल्याला क्वेश्चन येते पासष्टचा वर्ग किंवा आणखी कोणती तरी संख्या येणार, पण आपल्याला वर्ग निघत नाही. पण आपल्याला ट्रिक जर माहित असेल तर आपण एका मिनिटात उत्तर करू शकतो की पासष्ट दोनला पासष्ट करेपर्यंत आपल्याला वेळ कमी असतो, तर आपण पासष्टचा जर आपल्याला ट्रिक्स माहित असेल तर आपण वर्ग काढू शकतो. तिसरं उदाहरण पहा पंच्याण्णव, पाचचा वर्ग पंचवीस, नऊच्या पुढे दहा, नऊ दहा नव्वद, नव्वद पंचवीस. म्हणजे एकक स्थानी जर पाच असेल कोणती दोन अंकी संख्या आहे, बाकी इतर तर मी तुम्हाला पुढे सांगतोच, पण आता सध्या आपण एकक स्थानी पाच असल्यास वर्ग करणे पाहत आहोत, तर आपल्याला शॉर्टकट ट्रिक्सने आपले उत्तर निघून जाईल. त्यानंतर चौथं एकच उदाहरण घेतलं पस्तीस, पाचचा वर्ग पंचवीस आणि तीनच्या पुढे येते चार, तीन चूक बारा, म्हणजे बाराशे पंचवीस आपल्या एका सेकंदात उत्तर निघून जाईल. अशा प्रकारे आपण एकक स्थानी जर पाच असेल तर वर्ग करू शकतो. त्यानंतर दुसरी पद्धत आहे, आता कोणत्याही तीन अंकी संख्येचा एकक स्थानी पाच व दशक स्थानी शून्य असल्यास वर्ग करणे. आता कोणतीही संख्या असो, एकक स्थानी पाच व दशक स्थानी शून्य असल्यास वर्ग करणे. आता कोणतीही तीन अंकी संख्या असो, एकक स्थानी पाच व दशक स्थानी शून्य असल्यास वर्ग करणे. जसे उदाहरणार्थ पहा, चारशे पाचचा वर्ग. विद्यार्थी मित्रांनो, काय होते, बऱ्याचदा आपण परीक्षेत चारशे पाच गुणिला चारशे पाच करेपर्यंत आपल्याला वेळ कमी असते आणि एका मिनिटात एक गणित सॉल्व्ह करावं लागते. तर चारशे पाचचा वर्ग करणं ही जी सोपी ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम पाचचा वर्ग पंचवीस जसाचा तसा करून घ्या, त्यानंतर चाळीस ॲज it is जसेचे तसे समोर लिहा आणि फक्त एक शतक स्थानचा जो चार हा अंक आहे, चारचा वर्ग सोळा. एका मिनिटात आपलं उत्तर तयार होऊन जाईल. या पद्धतीनं आपण किती मोठे उत्तर काढू शकतो. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं जर म्हणसाल तर सातशे पाच. पण विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक्स इथंच लागू होते. कोणतीही तीन अंकी संख्या आणि एकक स्थानी पाच व दशक स्थानी शून्य असेल तरच हे लागू होईल. जसे उदाहरणार्थ पहा, पाचचा वर्ग पंचवीस, सत्तर ॲज it is जसेचे तसेच आणि फक्त सातचा वर्ग तो एकोणपन्नास, म्हणजे आपलं अँसर तयार होऊन जाईल. अशा प्रकारे आपण किती करू शकतो. तिसरं उदाहरण पहा, आठशे पाचचा वर्ग. आठशे पाचचा वर्ग म्हटलं तर पाचचा वर्ग पंचवीस, ऐंशी जसेचे तसे आणि आठचा वर्ग चौसष्ट. एका मिनिटात आपलं उत्तर. कारण आपण आठशे पाच गुणिले आठशे पाच करेपर्यंत आपल्याला वेळ खूप जाणार, त्यापेक्षा जर आपण ट्रिक्स माहीत असली तर आपण एका मिनिटात उत्तर काढू शकतो. त्यानंतर नऊशे पाचचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, नव्वद ॲज it is जसेचे तसे आणि नऊचा वर्ग फक्त एक्क्याऐंशी. अशा प्रकारे कोणतीही तीन अंकी संख्या आहे, याच्या अगोदर आपण कोणतीही दोन अंकी संख्या एकक स्थानी पाच असल्यास वर्ग करणे पाहिलं, आता एकक स्थानी शून्य व दशक एकक स्थानी पाच व दशक स्थानी शून्य असल्यास वर्ग करणे हे ट्रिक्स पाहिलं. यानंतर कोणतीही दोन अंकी संख्या आणि तीन अंकी संख्येचा वर्ग करणे आपण पाहणार आहोत. तिसरी पद्धत, कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर आपण वर्ग करणे साहजिकच काढू शकतो. जर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल किंवा शून्य असल्यास वर्ग करणे. बऱ्याचदा शून्याचा एवढा फायदा होतो आपल्याला की एका मिनिटात वर्ग निघू शकते. जसे उदाहरणार्थ पहा, आता चाळीसचा वर्ग करणं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चाळीसचा वर्ग करणं आहे तर चाळीस गुणिला चाळीस करेपर्यंत आपल्याला खूप वेळ निघून जाईल. तर काय करायचं, चारचा वर्ग आपल्याला माहित आहे सोळा आणि शून्य किती आहे चारवर एक आहे, तरी दुप्पट करून टाका, म्हणजे एक शून्य असेल तर दोन दोन द्या, झाला आपला वर्ग करणं तयार.
म्हणजे जेवढे शून्य असते त्या दुप्पट केले तर आपला वर्ग निघून जाईल. मग कोणतीही मोठी संख्या असो की कोणतीही संख्या असो, समजा जर दोनशे असेल आणि दोनशेचा वर्ग आपल्याला करणार आहे तर दोनचा वर्ग किती विद्यार्थी मित्रांनो? चार. आणि शून्य किती आहेत? दोन आहेत. तर तुम्ही चार करा, एक दोन तीन चार, म्हणजे चाळीस हजार आपला दोनशेचा वर्ग तयार होऊन जाईल. एका मिनिटात उत्तर निघते. नंतर तिसरी जर संख्या म्हटली तर पाचशेचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस आणि शून्य आहेत दोन, तर तुम्ही चार ठेवून द्या. म्हणजे आपलं या पद्धतीनं जे कॅल्क्युलेशन असते ते सोपे होऊन जाईल आणि आपला वर्ग एका मिनिटात तयार होईल आणि आपल्याला परीक्षेमध्ये कोणतीच अडचण येणार नाही. त्यानंतर जर आपण जर म्हटलं की बा दोनशे पंचवीस किंवा दोनशे पन्नासचा वर्ग, तर एकक स्थानी समजा शून्य आहे आणि आपला टॉपिक असतो आहे की जर एकक स्थानी शून्य असल्यास वर्ग करणे. मग आता अडीचशे पंचवीसचा वर्ग आपल्याला माहित आहे की सहाशे पंचवीस आहे आणि शून्य एक आहे तर त्याच्यात दोन शून्य ठेवून द्या, म्हणजे आपला बासष्ट हजार पाचशे हे आपला आन्सर निघून जाईल. कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करणे. सर्वप्रथम आपण पाहू चौऱ्याहत्तर या संख्येचा वर्ग करणे. चौऱ्याहत्तरचा काय एकक स्थानचा अंक चार आहे, चारचा वर्ग किती? सोळा येणार, तर सोळाशे सहा घेऊन घ्यायचे. हातचा आन्सर राहिला आपलं एक. त्यानंतर काय करायचं, या दोन संख्याच्या मध्ये गुणाकारचं चिन्ह द्यायचं. सात चौक किती? अठ्ठावीस. अठ्ठावीसची दुप्पट करून टाकायची. म्हणजे आपण कोणतीही दोन अंकी संख्या घेतली तर त्याची गुणाकार करून त्याची दुप्पट करून घ्यायची, म्हणजे छप्पन आणि छप्पन आणि हातचा आपला एक आन्सर राहिला तर म्हणजे झाले सत्तावन्न, सत्तावनशे सात, हातचे राहिले आपले पाच. मग काय करायचं, दशक स्थानचा अंक सात आहे, सातचा वर्ग किती हे तर आपलं पाठच असणार. सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि हातचे आपले राहिले पाच म्हणजेच चोपन्न. तर अशा प्रकारे आपला दोन अंकी संख्येचा वर्ग एका मिनिटात निघून जाणार. फक्त आपल्याला ट्रिक्स माहीत पाहिजे. त्यानंतर दुसरी संख्या पहा, समजा अठ्ठावीस घेऊ, तर अठ्ठावीस तर आपले तीस पर्यंत तो वर्ग पाठच असणार, पण तरी पण आपण एकदा काढून पाहू. तर आठचा वर्ग सर्वप्रथम किती? चौसष्ट, चौसष्टशे चार, चौसष्टशे चार, हातचे राहिले सहा. मग या दोन संख्येमध्ये गुणाकार चिन्ह आठ दुनी सोळा, सोळाची दुप्पट बत्तीस, बत्तीस हातचे आपले सहा, बत्तीस आणि सहा अडतीसशे आठ, हातचे राहिले तीन. मग सर्वप्रथम दशक स्थानचा अंकाचा वर्ग करून घ्या, दोनचा वर्ग चार, चार आणि तीन सात, म्हणजे एका मिनिटात आपलं उत्तर तयार होऊन जाईल सातशे चौऱ्याऐंशी. अशा प्रकारे आपण कोणतीही दोन अंकी संख्या असो विद्यार्थी मित्रांनो आपण काढू शकतो. त्यानंतर एक आणखी संख्या घेऊन पाहू आपण, अं, समजा उदाहरणार्थ अठ्ठ्याण्णव, बऱ्याचदा भारी संख्या पण येऊ शकतात परीक्षेत. तर आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टशे चार, हातचे राहिले सहा, हातचे राहिले सहा. त्यानंतर काय करायचं, या दोन संख्येमध्ये गुणाकारचं चिन्ह, आठ नऊ बहात्तर आणि बहात्तरची दुप्पट एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि हातचे राहिले ते सहा, म्हणजे किती एकशे चौवेचाळीस आणि एकशे पन्नासशे शून्य, हातचे राहिले पंधरा.
फक्त दशक स्थानचा वर्ग, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि पंधरा त्याची टोटल करून घ्यायची. एक्क्याऐंशी प्लस पंधरा, पाच आणि एक सहा, आठ आणि एक नऊ, म्हणजे शहाण्णव झिरो चार. हे आपलं वर्ग निघून जाणार.